नमस्कार. काल विधानसभा निवडणुकांचा निकाल लागला आणि त्या निकालानंतर जे आहे काँग्रेसचा चांगलाच सुपडा साफ झालेला आहे. त्यांना चांगलाच मोठा धक्का त्या ठिकाणी बसलेला आहे. परंतु मित्रांनो, या निवडणुकांच्या अगोदर एक व्हिडिओ सोशल मीडियावरती मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला होता. तो व्हिडिओ होता नितीन राऊत यांचा. काँग्रेसचे नागपूर या ठिकाणचे नेते असणारे नितीन राऊत यांचा तो व्हिडिओ. त्या व्हिडिओमध्ये त्यांनी सांगितलं की त्यांचं मंत्रिपद कशा प्रकारे गेलं होतं. त्या ठिकाणी बोलत असताना त्यांनी सांगितलं की एका मंत्र्यांनी त्यांना जवळ बोलविलं आणि त्यानंतर त्यांनी सांगितलं की तुमचं यादीमध्ये नाव होतं, परंतु ते काढून टाकण्यात आलं, कारण तुम्ही विलासराव देशमुख यांना चांगलाच मोठ्याने जयभीम केला होता. आणि त्यांनी तो किस्सा सांगत असताना सांगितलं की जर जयभीम केल्यामुळं माझं मंत्रिपद जात असेल तर ही माझ्यासाठी अभिमानाची व गर्वाची बात आहे. नितीन राऊत यांनी असं वक्तव्य केलं. परंतु मित्रांनो, काल महाराष्ट्रामध्ये काँग्रेसची जी धुळदाण उडाली किंवा काँग्रेसला जो हार पत्करावी लागली, त्यांचे फक्त संपूर्ण महाराष्ट्रभरातून फक्त सोळा उमेदवार निवडून आलेत. त्याच काँग्रेसची इज्जत राखण्यामध्ये नितीन राऊत यांचा मोठा हात आहे की काय असं दिसून येत आहे. कारण कालच्या एवढ्या मोठ्या त्यांच्या हार झालेली असताना त्यांच्या अनेक दिग्गज नेते, अनेक दिग्गज चेहरे पडलेले असताना देखील नितीन राऊत हे मोठ्या थाटात त्या ठिकाणी निवडून आले. आणि त्यामुळं असं म्हणावं लागेल की ज्या व्यक्तीचं जयभीम केल्यामुळं तुम्ही मंत्रिपद घालवलं होतं त्याच व्यक्तीने पुन्हा एकदा जयभीम करत तुमची इज्जत राखली की काय. आणि त्यामुळे त्यांचा तो व्हिडिओ सोशल मीडियावरती पुन्हा एकदा मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. तरी तुम्हाला या संदर्भात काय वाटतं खाली कॉमेंट करून सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.